कुंभमेळा का म्हणावा बावळाच खेळ, कुडून एक लाव की दहा म्हणे सरकार बाळ. असा कसा कल चाला या दुष्काळ, विकास करणाऱ्याच लागलं दार झालं ढाळ.
कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध असलेलं नाशिक कुंभमेळ्यामुळेच वादात सापडलंय आणि त्यावर अख्खा महाराष्ट्र इतका विरोध का करतोय, चला समजून घेऊया. आस्था, अध्यात्म आणि परंपरेचा महासागर म्हणजे कुंभमेळा. दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी नाशिकमध्ये चार लाखाहून अधिक साधू महंत येणार आहेत आणि यासाठी नाशिकमधील तपोवन हा भाग निश्चित केला गेलाय. तपोवनात साधू महंतांची राहण्याची सोय करण्यासाठी तब्बल अठराशे झाडं तोडणार अशी घोषणा झाली आणि पूर्ण महाराष्ट्रात निषेधाचं रान पेटलं. तोडलेली झाडं दुसऱ्या पर्यायी जागेवर लावणार असं सरकार सांगतंय, पण त्यावरच त्या पर्यायी जागेवरच साधुग्राम उभारा असा लॉजिकल ऑप्शन जनतेकडून दिला जातोय. सरकारही मागे हटत नाहीये आणि जनतेचा निषेध आक्रोशात बदलत चाललाय. नाशिक तसं थंड हवेचं ठिकाण. इथल्या निसर्ग सौंदर्यामुळे आजही नाशिकचं वेगळेपण दिसून येतं, पण त्याच नाशिकमधली अठराशे झाडं तोडली जाणार ही खूप धक्कादायक बाब आहे. ही घटना ऐकली की एकच प्रश्न पडतो की ज्या भूमीत वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती असं संत महंत म्हणून गेले, अहो त्याच भूमीत संत महंतांना राहण्यासाठी अठराशे झाडं तोडली जाणार हे किती योग्य आहे? यावर काही पर्याय असू शकतो का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.